नमस्कार मित्रांनो, जी आर SCANNER या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी जी आर SCANNER या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. तसेच बेल आयकॉन दाबून ऑल ओव्हर सेट करा, म्हणजे नवनवीन प्रत्येक व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळण्यास मदत होईल. चला तर मित्रांनो, आज आपण pension संदर्भात एक महत्त्वाचा शासन निर्णय पाहणार आहोत, तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर सुरू करूयात. बघा, शासन निर्णय काय आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन यांचा आजचा म्हणजे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आहे. परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन D C P S किंवा राष्ट्रीय निवृत्ती वेतन अर्थात N P S प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन अर्थात फॅमिली पेन्शन आणि मृत्यू उपदान डेथ ग्रॅज्युएटी व रुग्णता सेवा निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना रुग्णता निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्त उपदान तसेच सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान मंजूर करण्याबाबत. बघा, वित्त विभागाच्या दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर शासन सेवेत नियुक्त झालेल्या व परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना किंवा राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांचा सेवेत असताना सेवेदरम्यान मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्तीवेतन आणि मृत्यू उपदान डेथ ग्रॅज्युटी व रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्तीवेतन अर्थात मेडिकल रिटायरमेंट pension आणि सेवानिवृत्ती उपदान रिटायरमेंट ग्रॅज्युएटी तसेच शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवा उपदान अर्थात ग्रॅज्युएटी लागू करण्यात आले आहे. सदर आदेश मान्यताप्राप्त व अनुदानित शासकीय प्राथमिक माध्यमिक शाळांमधील कर्मचाऱ्यांना योग्य त्या फेरफारासह लागू करण्यात आले आहेत. मात्र याबाबत स्वतंत्र आदेश संबंधित मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी निर्गमित करण्याबाबतची कारवाई त्यांच्या स्तरावरून करण्याच्या सूचना सदर शासन निर्णयान्वये देण्यात आल्या होत्या. त्यास अनुसरून या विभागाने शासन निर्णय दिनांक चौदा जून दोन हजार तेवीस निर्गमित केला आहे. तसेच वित्त विभागाच्या दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयामधील परिशिष्ट क्रमांक दोनमधील तरतुदीनुसार वित्त विभागाच्या शासन निर्णय क्रमांक अनियो दोन हजार सतरा प्रकरण क्रमांक एकोणतीस सेवा चार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार अठरा अन्वये लागू करण्यात आलेली सानुग्रह अनुदान योजना एकतीस मार्च दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयाच्या दिनांकापासून बंद करण्यात आलेली आहे.
यापूर्वी वित्त विभागाच्या शासन निर्णय दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार अठरा अन्वये पुढीलप्रमाणे विहित करण्यात आले आहे. बघा, दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर राज्य शासनाच्या सेवेत नियुक्त झालेला कर्मचारी जर परिभाषित अंशदान निवृत्ती येत निवृत्तीवेतन योजना अर्थात DCPS किंवा राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना अर्थात NPS सदस्य होण्यास पात्र असेल सदस्य होण्यास पात्र असेल परंतु परंतु त्याचे खाते उघडण्याची जबाबदारी ज्या कार्यालयाची आहे त्या कार्यालयाने ती पार पाडली नसेल, अर्थात त्या कर्मचाऱ्याचं खातंच उघडलेलं नसेल आणि सदर कर्मचाऱ्याचा दोष नसतानाही काही अपरिहार्य कारणास्तव त्याचे खाते उघडले गेले नसेल तर अशा कर्मचाऱ्यांच्या नामनिर्देशित व्यक्तीस नामनिर्देशन केले नसल्यास त्याच्या कायदेशीर वारसास देखील दहा लक्ष इतके सानुग्रह अनुदान देय राहील अनुज्ञेय राहील. मात्र अशा प्रकरणांना मान्यता देण्यापूर्वी वित्त विभागाची सहमती घेणे आवश्यक राहील. वरीलप्रमाणे वित्त विभागाचा शासन निर्णय एकोणतीस सप्टेंबर दोन हजार अठरामधील तरतुदी विचारात घेता परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना DCPS किंवा राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली NPS योजनेचा सदस्य नसलेल्या शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वित्त विभाग शासन निर्णय एकतीस मार्च दोन हजार तेवीस रोजीच्या तरतुदी लागू आहेत किंवा कसे याबाबत वित्त विभागाचे अभिप्राय घेण्यात आले. वित्त विभागाच्या एकतीस मार्च दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयास अनुसरून शालेय शिक्षण विभागाने निर्गमित केलेला चौदा जून दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयामध्ये वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार सुधारणा करणे आवश्यक राहील असे अभिप्राय दिले आहे. वित्त विभागाने दिलेल्या अभिप्रायानुसार शासन निर्णय क्रमांक अनियो दोन हजार तेवीस प्रकरण क्रमांक अठ्ठावीस टी एन टी सहा दिनांक चौदा जून दोन हजार तेवीसमध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधान विचाराधीन होती. बघा आता काय बदल केलेला आहे. शासन शुद्धीपत्रक दोन ते तीन वळीचा या ठिकाणी महत्त्वपूर्ण बदल आहे. बघा, शासन निर्णय दिनांक चौदा जून दोन हजार तेवीस परिच्छेद क्रमांक एक मधील बाब या ठिकाणी सुधारणाधीन होती. या ठिकाणी बदल केलेला आहे शुद्धीपत्रकाद्वारे. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना अर्थात DCPS किंवा राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना अर्थात NPS सदस्य आहे अशा, काय म्हटलेलं आहे बघा या ठिकाणी, सदस्य हा शब्द बोल्ड केलेला आहे, हायलाईट केलेला आहे, म्हणजे तो सदस्य असला पाहिजे असा त्या जी आरमधील ही परिच्छेद होता. परंतु आता बघा त्याच्यामध्ये काय बदल केलेला आहे. सदस्य असला पाहिजे असं नाही, बदल आहे. याऐवजी पुढील प्रमाणे बदल करण्यात येत आहे. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना म्हणजेच D C P S किंवा राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना अर्थात N P S योजनेच्या तरतुदी लागू असलेला शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी. तर बघा, सर्वात मोठा बदल आहे की चौदा जून दोन हजार तेवीसच्या परिच्छेदामध्ये असा उल्लेख होता की तो त्या योजनेचा सदस्य म्हणजे त्यानं खातं उघडलेलं पाहिजे अशी अट होती. परंतु आजच्या जी आरमध्ये खातं उघडण्याची किंवा सदस्य झालाच पाहिजे ही अट आहे ती त्या ठिकाणी रद्द करण्यात आलेली आहे. तो कर्मचारी D C P S किंवा N P एससाठी पात्र असेल आणि त्या कार्यालयाने काय कारणास्तव जर त्याचे खाते उघडलेले नसेल तर ही सर्वस्व जबाबदारी ही त्याच्या ऑफिसची, कार्यालयाची असेल. जर दुर्दैवाने त्या कर्मचाऱ्याच्या काही अनुचित घटना घडली किंवा अपघाती निधन झाले असेल, मृत्यू झाला असेल तरी देखील त्याचं खातं उघडलं नाही म्हणून त्याला हे जे काही ग्रॅज्युएटी असेल, उपदान असेल किंवा फॅमिली पेन्शन असेल किंवा सेवानिवृत्ती पेन्शनविषयक लाभ नाकारता येणार नाहीत, तो सदस्य नसला तरी, कारण ती खातं उघडण्याची जबाबदारी त्या ऑफिसची आहे. त्यामुळे सर्व लाभ त्यांच्या कर्मचाऱ्याचे खाते उघडले नसतील तरी त्यांना ते लागू होतील. ते त्यांच्या नॉमिनी अर्थात त्यांचे जे कोणी नॉमिनी असतील, वारस असतील त्यांना ते लागू राहतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महाराष्ट्र शासनाचे उपसचिव यांचा D C P S N P S संदर्भात एक महत्त्वाचा शासन निर्णय आहे की चौदा जून दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयामध्ये तो सदस्य असला पाहिजे तरच त्याला ते लाभ, जे काही ग्रॅज्युएटी असेल, कुटुंब निवृत्ती वेतन असेल, डेथ ग्रॅज्युएटी असेल किंवा मेडिकल रिटायरमेंट ग्रॅज्युएटी असेल, हे सदस्य असल्यावरच मिळत होतं. परंतु आता आजच्या या शासन निर्णयानुसार तो त्या pension योजनेसाठी पात्र असेल, परंतु काही कारणास्तव त्या कार्यालयाने खातं उघडलं नसेल आणि कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला असेल किंवा त्याला अपंगत्व आलं असेल किंवा त्याला रिटायरमेंट स्वीकारावी लागली असेल तर त्याला ते लाभ मिळण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. अशा पद्धतीने मित्रांनो, नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.